Buldhana Lok Sabha मतदारसंघाचे महायुतीचे अधिकृत उमेदवार जाधव प्रतापराव गणपतराव यांच्या धनुष्यबाण निशाणीसमोरील दोन नंबरचे बटन दाबून बहुमतांनी विजयी करा. उंच भरारी विकासाची साथ देऊ महायुती सरकारची. एकमत देशासाठी, जिल्ह्याच्या विकासासाठी.
आता मतदान केंद्रावर लागणार नाहीत लांबच लांब रांगा. लोकसभा निवडणुकीत रांगविरहित मतदानासाठी मतदारांना देण्यात येणार टोकन. येत्या लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीसाठी दिनांक सव्वीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. सद्यस्थितीतील जिल्ह्यातील उष्ण तापमानाच्या पार्श्वभूमीवर मतदानासाठी येणाऱ्या मतदारांच्या सुलभतेसाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. यावर्षी प्रामुख्याने टोकन पद्धतीचा अवलंब करण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर येणाऱ्या प्रत्येकाला टोकन देण्यात येणार आहे. या टोकन क्रमांकानुसार मतदान करण्यासाठी रांगेत सोडण्यात येणार आहे. महिला आणि पुरुषांसाठी वेगळे टोकन देण्यात येणार आहे. मतदान केंद्रावर आल्यानंतर मतदारांना टोकन देण्यात येतील. यातील पाच मतदारांना रांगेत ठेवण्यात येणार असून उर्वरित मतदारांसाठी मतदान केंद्राच्या बाजूला खोलीत बैठक व्यवस्था करण्यात येणार आहे. या ठिकाणी पंखे, पिण्याचे पाणी, बसण्यासाठी खुर्च्या आदी व्यवस्था करण्यात येणार आहे. या माध्यमातून रांगविरहित मतदान प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. दिव्यांग मतदारांसाठी मतदानाला येण्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. दिव्यांग व्यक्ती सक्षम ॲपवरून मतदान केंद्रावर येणे जाणे आणि व्हीलचेअरची मागणी नोंदवू शकतील. मतदान केंद्रावर दिव्यांग व्यक्तींना सर्व मदत दिली जाणार आहे. अंध मतदारांना ब्रेल लिपीतील डमी मतपत्रिका उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. तसेच मतदान यंत्रावर निळ्या बटनाशेजारी ब्रेल लिपीतील क्रमांक असणार आहे. यंत्रावरील क्रमांक तपासून अंध मतदार मतदान करू शकतील. दिव्यांग मतदारांनी मागणी केल्यास त्यांना आवश्यकतेप्रमाणे मदतनीस पुरवण्यात येणार आहे. उष्ण तापमानामुळे आरोग्यविषयक समस्या निर्माण झाल्यास उपचार करण्यासाठी मतदान केंद्रावर वैद्यकीय पथक उपस्थित राहणार आहे. पथकाकडे आवश्यक औषध साठ्यासह मेडिकल किट उपलब्ध राहणार आहे. उष्णतेच्या पार्श्वभूमीवर ओ आर एस आणि इतर औषधे मुबलक प्रमाणात उपलब्ध राहणार आहेत. मतदारांनी मतदान केंद्रावर येऊन मतदानाचा हक्क बजवावा यासाठी प्रशासनातर्फे सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात येत आहेत. मतदान केंद्रावरही आवश्यक सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. मतदानाला येणाऱ्या नागरिकांची सर्वतोपरी काळजी प्रशासन घेणार आहे. त्यामुळे मतदारांनी कोणतीही काळजी न बाळगता मतदानाला येऊन मतदानाचा हक्क बजवावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी केले आहे.